आज मी तुमच्याबरोबर नारळी पौर्णिमेला केला जाणारा नारळी भात ही रेसिपी शेअर करणार आहे, तीही स्टेप बाय स्टेप, म्हणून व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. नमस्कार, मी Sujata आणि Sujata Sawant Recipe या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर हे तुम्ही बघू शकता, narali bhat बनवण्यासाठी हे सगळं लागणार आहे, हे सगळं साहित्य आहे. तर आपण एक एक करून बघूया. बघा, हे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि त्यांना पंधरा मिनिटं मी भिजत ठेवलेलं आहे. तर गरजेचं नाही की तुम्ही जो बासमती तांदूळ मी घेतलाय तो तोच तुम्ही घ्या, तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. हे तूप आहे, हे आहे ड्रायफ्रूट, हे पाणी, हे नारळाचं काढलेलं दूध आहे, नारळाच्या खोबऱ्याचं, हे ओलं खोबरं आहे, हे चवीनुसार मीठ, ह्यामध्ये वेलची पूड आहे, ह्यामध्ये दालचिनी आणि लवंग हे दोन आहेत. ह्याशिवाय या नारळी भाताला चव म्हणजे सुगंध आणि चव दोन्ही येतं, आणि गूळ. तर बघा, आपण साहित्य तर पाहिलेले आहे. तर चला आता narali bhat बनवायला घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपण इथे कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तूप टाकायचं थोडं. आता हे जे ड्रायफ्रूट आहेत ते आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले ड्रायफ्रूट भाजलेले आहेत. आता आपण ड्रायफ्रूट काढून घेऊया. तर पुन्हा एकदा याच्यामध्ये आपण तूप टाकूया. त्यामध्ये ही दालचिनी टाकायची आहे, ही लवंग, जो आपला सुगंध म्हणजे चव लागणार आहे ती म्हणजे ह्याची लागणार आहे. आता हा गूळ ह्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला. गुळाचं प्रमाण मी तुमच्यावर सोडेन की तुम्हाला किती गूळ पाहिजे, म्हणजे तुम्हाला गोड किती आवडतं त्याच्यानुसार तुम्ही घ्या. त्यामध्ये खोबरं, तर गूळ आपल्याला चांगला वितळायचा आहे. त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आता हा जो गूळ आहे तो चांगला वितळून घ्यायचा आहे, आपल्याला गूळ जाळायचा नाहीये, चांगला वितळून घ्यायचा आहे. हे पहा, आपला गूळ जो आहे तो चांगला वितळलेला आहे. एक उकळी येऊ दे ह्याला चांगली. तर उकळी चांगली आलेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये नारळाचं जे दूध आहे, जे खोबऱ्याचं काढलेलं आहे ते टाकायचं आहे ह्यामध्ये.
आता हे मीठ आहे ते आपल्याला टाकायचं आहे. आता ह्याला याला चांगली उकळी येऊ दे. हे पहा, उकळी आलेली आहे. ह्याला हा जो तांदूळ आहे भिजवलेला तो टाकायचा आहे. ह्यामध्ये जे ड्रायफ्रूट आहेत ते टाकायचे आहेत. ही वेलची पूड तीही टाकायची आहे. एकदा हलवून घेऊया. गॅसचा फ्लेम जो आहे तो फास्ट करणार आहे आणि त्यावर हे झाकण ठेवणार आहे. हा आपण एक लक्षात ठेवायचं, हे वतू बितू जाऊ नये ह्यावर ह्यासाठी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. हे बघा, उकळी येत आहे तर मी हे बंद करते, पण मी काळजी घेणार आहे की वतू जाऊ नये म्हणून. तर आपण काढून बघूया. खरंच खूप सुंदर सुगंध येतोय सांगायला गेलं तर. आणि आणि हा जो जादू आहे तो दालचिनी आणि लवंगचा आहे. आणि थोडं शिजायचं आहे भात, तर मला झाकून ठेवते. हे पहा, आपला हा भात झालेलाच आहे लगभग. तर आपण ह्याच्यामध्ये हे राहिलेले ड्रायफ्रूट पण टाकून घेऊया. हे पहा, आपला भात पण शिजलेला आहे. आता मी हा गॅस जो आहे तो बंद करते. तर तुम्ही बघू शकता आपला हा narali bhat खरंच खूप छान झालेला आहे, एकदम पारंपरिक पद्धतीने बनवलेला आहे. याला टेस्ट खूप भारी असते आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे खूप छान लागतो खायला. तर तुम्हाला सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या व रक्षाबंधनच्या भरघोस शुभेच्छा. धन्यवाद माझा हा व्हिडिओ बघण्यासाठी.